दोहा घेताना माझ्या अभंगामध्ये रामही आलेला आहे, रामकथा असल्यामुळे आणि शिवरात्री असल्यामुळे शिवही आलेला आहे. दोघाला घेऊन मी निघालेला आहे. लक्षात ठेवा. दोघं अभंगात आहे. ज्या दोह्याला स्वीकारले तो दोहा असं सांगतो, शिवपद कमल जिनई रती नाही. भगवान शंकराच्या चरणावर ज्याचं प्रेम नाहीये, रती नाही, त्याला माझा राम स्वप्नातही जवळ घेत नाही. त्याला माझा राम स्वप्नातही जवळ घेत नाहीये. हे मी आधी सुरुवातीला तुम्हाला सांगणार आहे, लक्षात ठेवा. रामचंद्राने जर जवळ घ्यावं, मला राम हवाय असं जर वाटत असेल ना, तुम्हाला पहिलं काम करावं लागेल, शंकराच्या चरण कमलावर प्रेम करावं लागेल. आणि तो शिव आणि हा राम दोघांमध्ये काही फरक नाहीये, हे जनाबाईच्या चष्म्यातून बघितलेलं आहे. जिनं बघितलेलं आहे या दोघांना. आणि या दोघांच्या, मला मॉनिटरला आवाज कमी रे भैया, मॉनिटरला घ्या, मॉनिटरला द्या, मला तिकडचा बाहेरचा आवाज नकोय.